ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक लीला केवळ अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत स्वामींचा भक्त परिवार खूप मोठा आहे केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे मठ असल्याचे दिसते यातून महाराजांचे चरित्र त्यांचे संदेश त्यांची शिकवण त्यांच्या लीला त्यांचे श्रवण कीर्तन वाचन केले जात असते स्वामी भक्तांना स्वामी समर्थ पाठीशी असल्याने अनुभव असल्याचे किंवा अनुभव आल्याचे अनेक स्वामी भक्त सांगतात स्वामी समर्थांच्या लीला असतील त्यांची कृती असेल त्यांची वचने असतील ही कायम समाजाला बोधप्रत ठरत असतात त्यातून काही ना काही शिकवण संदेश समाजाला मिळत असतो एक दिवस मदोन्मत झालेल्या गजराजाला स्वामींनी शांत केल्याने सांगितले जाते नेमके काय घडले जाणून घेऊया गावात महिपालाचे देवालय आहे तेथेच मालोजी राजांच्या गव्हावर नामक हत्तीला बांधण्याची जागा होती त्या जागेवर आता शाळा आहे तो हत्ती एकदा चांगलाच पिसाळला काही केल्या नियंत्रणात येत नव्हता माहुत आपापल्या परीने प्रयत्न करीत होते मात्र अंकुश ठेवणे शक्य होत नव्हते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तो हल्ला करू लागला यामुळे त्या रस्त्यावरून जाण्याची नागरिकांना भीती वाटू लागली एके दिवस राजांनी त्याला चारही पायात साखदंड बांधून जखडून ठेवले तरी तो सोंडेने नागरिकांवर दगड फिरकावीत असे अखेर वैतागून मालोजीराजे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास आले राजे महाराजांना म्हणाले की आमचा हत्ती सध्या फारच माजला आहे नागरिकांना त्यांची खूप भीती वाटते काही केले तरी त्याचा अंकुश ठेवता येत नाही अनेक प्रयत्न करून थकलोत त्याला दो हातांनी शिक्षा करावी का असा सवाल राजाने स्वामींना केला स्वामी समर्थ शिकवण अहंकार प्रगतीस बाधक निरपेक्ष भक्ती श्रेष्ठ राजांचे बोलणे ऐकून स्वामी महाराज आपल्या त्या हत्तीकडे जाण्यास निघाले भक्तगण महाराजांना विनंती करू लागले की महाराज या रस्त्याने जाऊ नका तो हत्ती मोठे मोठे दगडासारखं भिरकवित असतो मात्र महाराज पुढे गेले ज्यांची सत्ता जगावर चालते ज्यांना प्रत्यक्ष काळ घाबरतो असे साक्षात प्रत्यक्ष दत्तावता श्री स्वामी समर्थ सोबत असताना जे भक्त स्वतःला सेवक म्हणत होते ते देह देहबुद्धी धरून पळू लागले हत्तीला बांधून ठेवले होते तेथे पोहचेपर्यंत केवळ एकनिष्ठ शिष्योत्तम असलेले चोळप्पा आणि बाबा यादव एवढेच दोन ते चार जण स्वामींसोबत थांबले स्वामी समर्थांची शिकवण देव आपणात आहे शीर पाहे कमरेवर हात ठेवून हत्ती हत्तीसमोर उभे राहिले आणि रागाने त्याला म्हणाले की अरे मूर्खा माजलाच काय चढेल तो पडे बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे अशी स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती शांत झाला आपल्या पुढच्या पायाने गुडघे टेकून गंडस्थळ स्वामींच्या चरणी ठेवले त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले स्वामींच्या दर्शनाने एवढा मदोन्मत हत्ती गरीब होऊन स्वामींसमोर नतमस्तक झाला स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव कथा कशी वाटते आहे ते मध्ये नक्की कळवा आणि तुम्ही तुमच्या जीवनातील अनुभव मला कमेंटमध्ये सांगा શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ